जिल्हा परिषदमधील प्राथमिक शिक्षकांची पेसा क्षेत्रातील अनुसूचित जमाती संवर्गाच्या रिक्त पदांवरती डी एड, बी एड स्थानिक पात्रताधारक उमेदवारांना नियुक्ती द्या आणि सेवानिवृत्त शिक्षकांना ज्या नियुक्त्या दिल्या आहेत त्या रद्द करा, अशी मागणी आम्ही बिरसा फायटर नंदुरबार संघटनेतर्फे माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार यांच्याकडे केलेली आहे. माननीय कक्ष अधिकारी महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मंत्रालय मुंबई यांच्या दिनांक पंधरा जुलै दोन हजार चोवीसच्या पत्रा अन्वये या रिक्त पदांवरती सेवानिवृत्त शिक्षकांना प्राधान्याने नियुक्ती देण्यात याव्यात असं नमूद करण्यात आलेलं आहे. जिल्ह्यामध्ये हजारो बेरोजगार सुशिक्षित तरुण असताना अशा पद्धतीने सेवानिवृत्त शिक्षकांना नियुक्त द्या हे जे परिपत्रक निघालेलं आहे हे अत्यंत चुकीचं आहे. या परिपत्रकामुळे आमच्या बेरोजगार तरुण उमेदवार आहेत त्यांच्या स्वप्नांशी हे सरकार खेळ खेळत आहे. खरं तर ज्यांना नोकरीची गरज आहे त्यांना नोकऱ्या दिल्या पाहिजेत. या सेवानिवृत्त शिक्षकांना नोकरीची काय गरज आहे? यांनी अठ्ठावन्न वर्ष नोकरी केली, ज्यांची शारीरिक मानसिक क्षमता संपलेली आहे त्यांना तुम्ही शिक्षण शिकवण्याची संधी देत आहेत आणि ज्यांना नोकरीची गरज आहे त्यांना लांब ठेवत आहेत. हे अत्यंत चुकीचं आहे. या विरोधात आम्ही निवेदनही दिलं होतं, तरीसुद्धा दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार यांनी एक आदेश काढलेला आहे. त्या आदेशामध्ये प्राधान्याने सेवानिवृत्त शिक्षकांना नियुक्त्या देण्यात आलेल्या आहेत. या सेवानिवृत्त शिक्षकांनाही मला आवाहन करायचं आहे की तुम्ही अठ्ठावन्न वर्ष नोकरी केलेली आहे, आता तुम्हाला नोकरीची काय गरज आहे? भरपूर तुम्ही सेवा केलेली आहे, तुम्ही तर या जाहिरातीमध्ये या जागांसाठी फॉर्मसुद्धा भरायला नको पाहिजे होता. तुमच्या नियुक्तीमुळे जो तरुण सुशिक्षित आहे, बेरोजगार आहे, ज्याचं नोकरीचं स्वप्न आहे, त्याचं स्वप्न तुमच्यामुळे भंग होणार आहे, त्यांचं स्वप्नांवरती पाणी फेरणार आहे. म्हणून तुम्ही तर ही सर्रास नियुक्ती नाकारायला पाहिजे या तरुणांचा विचार करून. तरीसुद्धा ज्या नियुक्त्या जाहीर केलेल्या आहेत त्या रद्द कराव्यात आणि फक्त आणि फक्त जे तरुण डी एड बी एड पात्रताधारक उमेदवार आहेत त्यांनाच नियुक्त्या द्याव्यात अशी मागणी आम्ही बिरसा फायटर संघटनेतर्फे केलेली आहे. अन्यथा आम्ही या विरोधामध्ये आंदोलन छेडणार आहोत. जय बिरसा, जय आदिवासी.